छत्रपती शिवाजी महाराजांचा सुवर्ण महाराष्ट्र म्हणजे काय महाराष्ट्र म्हणजे जिजा उंच्या गळ्यातील माळ म्हणजे महाराष्ट्र सईचं कुकवानं भरलेलं कपाळ म्हणजे महाराष्ट्र जगत गुरुबरायांच्या भजनातील टाळ म्हणजे महाराष्ट्र कायम आठवणीतला भार म्हणजे महाराष्ट्र कर्तृत्वाच्या हिरवागार झालेला रानमाळ म्हणजे महाराष्ट्र आणि तुमचा आमचा प्राण म्हणजे महाराष्ट्र आणि तुमचा आमचा प्राण म्हणजे महाराष्ट्र खर तर महाराष्ट्राचे काय प्रस्ताव आहे सगळे टायरवाले केअरचे बांधकामवाले यूपीचे गवंड वाले बिहारचे सुतारवाले राजस्थानचे हॉटेल सगळी दक्षिणातांकडे साहेब ही पोरं इथं काम करतात या महाराष्ट्रात येऊन काम करतात याचं मला मुळीच वाईट वाटत नाही पण आमच्या महाराष्ट्रातली पोरं कॉलेजच्या कट्ट्यावर बसायचं पिचकार्या मरायच्या नाहीतर कुठल्या तरी भाईच्या मागं जाय म्हणून फिरायचं याच्या पलीकडे काय करतात का नाहीत अहो त्यांना सांगा मातीमध्ये मा जन्म आलोय या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास कुठल्या ऐऱ्या घेऱ्यानं किंवा लुंग्या सुंग्याने लिहिल्या नाही या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास लिहिलाय शहरांच्या डाफांनी घोड्याच्या टापांनी ढगाच्या गडगडा

तुमच्या तरुण पिढ्यांना तुम्ही समजावून सांगा आपण असं सा नानाबा आणि कोरा सगळ्या सा महाराष्ट्राला सांगितलं चालायचं कसं बोलायचं कसं वागायचं कसं पण आजच्या जन्माला आलेल्या पोराला सांगावं लागतं की बाबा रे या महाराष्ट्राच्या मातीसाठी या शिवरायांनी आपल्या प्राण अर्पण केलाय आता तुला जीव द्यायची गरज नाही या मावळ्याने या मातीसाठी आपला रक्ताचा अभिषेक घातलाय तुला आता रक्त सांडायची गरज नाही पण या मावळ्याने जे बलिदान दिले ती बलिदानाची जाणीव आपल्याला ठेवायला पाहिजे आणि बलिदानाची जाणीव ठेवण्याचे मार्ग कोणते छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना डोक्यावरती घेऊन मिरवणं असं मला वाटत नाही तर या महापुरुषांना डोक्यावरती घेऊन मिरवण्याआधी त्यांना बघ संभाजी राजे बघ आयुष्यात कितीतरी संकटे आली पण पहाडा सारखा पोलादी पुरुष आयुष्यात येणाऱ्या संकटापुढे आपली छाती काढून बारा किती आई आपल्या मुलांना संभाजी महाराजांचा सा इतिहास सांगितला किती आईवडलांनी आपल्या मुलांना छत्रपती शाहू महाराजांचा सा इतिहास सांगितला जगात असा एकमेव राजा होऊन गेला की ज्याच्या दरबारात एकदाही एकही नृत्यांगना नाचलेली नाही हा जगातला एकमेव राजा आहे आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला सांगितलं की प्रत्येक ही घरातली देवता आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आमच्या मासाहेब जिजाऊने आम्हाला सांगितलं की प्रत्येक स्त्री ही मराठ्यांच्या या स्वराज्यातल्या घरातल्या माझ्या माय सारखी आहे तिला माझ्या या स्वराज्यामध्ये आदराचं स्थान आहे पण त्याच महाराष्ट्रातल्या मराठी मावळ्यांनी